Hello friends, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावीचा विज्ञान हा विषय आहे, त्यामधला पंधरावा जो धडा आहे चुंबकाची गंमत, या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय आपण बघणार आहोत. तर तर याच्या आधी चौदावा धडा जो आहे याचा स्वाध्याय आपण ऑलरेडी बघितलेला आहे. स्वाध्याय सिक्स्थ सायन्स मराठी मीडियम ही प्लेलिस्ट बनवलेली आहे, या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही तो स्वाध्याय बघू शकता. तर आपण आता स्वाध्यायाला लगेच स्टार्ट करणार आहोत. तर त्यामध्ये प्रश्न पहिला, कसे कराल? प्रश्न अ, पदार्थ चुंबकीय आहेत की अचुंबकीय हे ठरवायचे आहे. आणि याचं उत्तर, पदार्थाजवळ चुंबक धरला असता जर तो पदार्थ चुंबकाला चिकटला तर अशा पदार्थाला चुंबकीय पदार्थ आहे असे ठरवावे. जर तो पदार्थ चुंबकाला चिकटला नाही तर तो अचुंबकीय आहे हे ठरेल. प्रश्न आ, चुंबकाला ठराविक चुंबकीय क्षेत्र असते हे समजावून द्यायचे आहे. याचे उत्तर, चुंबक सपाट पृष्ठभागावर ठेवून त्याच्या सभोवताली लोहकीस टाकावा. जितक्या भागात त्या चुंबकाचे चुंबकीय क्षेत्र असेल त्या भागात लोहकीस चुंबकाकडे आकर्षित झालेला दिसेल. लोहकीस चुंबकाला चिकटत नाही, त्या भागात चुंबकीय क्षेत्र नाही असे म्हणता येईल. हे अशा प्रकारे आपल्याला चुंबकीय क्षेत्र समजावून द्यायला येईल. प्रश्न ई, चुंबकाचा उत्तर ध्रुव शोधायचा आहे. बघा विद्यार्थ्यांनो, त्याचं उत्तर, एक पट्टी चुंबक मधोमध दोरा बांधून एका ठिकाणी टांगून ठेवा. चुंबक कोणत्या दिशेस स्थिर झाला याचे निरीक्षण करा. पुन्हा चुंबक गोल फिरवा आणि पुन्हा चुंबक कोणत्या दिशेस स्थिर झाला याचे निरीक्षण करा. चुंबकाचे जे टोक उत्तर दिशेला स्थिर राहते त्याला उत्तर ध्रुव असे म्हणतात, तर दक्षिण दिशेच्या टोकाला दक्षिण ध्रुव म्हणतात. चुंबकाचे जे टोक उत्तर दिशेला स्थिर राहील तो चुंबकाचा उत्तर ध्रुव होय.
आपल्याला आपली उत्तर दिशा कोणती आहे हे माहीत नसेल तर होकायंत्राच्या सहाय्याने चुंबकाचा उत्तर ध्रुव शोधता येईल. होकायंत्राच्या उत्तर ध्रुवाजवळ चुंबकाचा उत्तर ध्रुव नेला असता तो प्रतिकर्षण दाखवतो. जो ध्रुव प्रतिकर्षण दाखवतो तो चुंबकाचा उत्तर ध्रुव होय. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, तर हे अशा प्रकारे आपण याचं उत्तर दिलेलं आहे. प्रश्न दुसरा, कोणता चुंबक वापराल? त्यामध्ये प्रश्न अ, कचऱ्यामधून लोखंडी पदार्थ वेगळा करायचा आहे तर त्याच्यासाठी विद्युत चुंबक वापरता येईल. प्रश्न आ, तुम्ही जंगलात वाट चुकला आहात तर तेव्हा होका यंत्र वापरायचे आहे. ई, खिडकीची झडप वाऱ्यामुळे सतत उघडबंद होते. उत्तर, त्यासाठी कायमचे चुंबक वापरण्यात येईल. प्रश्न तिसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून विधाने पूर्ण करा. प्रश्न अ, पट्टी चुंबक मधोमध दोरा बांधून स्टँडच्या हुकला टांगल्यास त्याचा उत्तर ध्रुव पृथ्वीच्या ध्रुवाच्या दिशेला स्थिरावतो. पर्याय दिलेले आहेत दक्षिण, उत्तर, पूर्व, पश्चिम. आणि याचं उत्तर आहे बघा विद्यार्थ्यांनो, पट्टी चुंबक मधोमध दोरा बांधून स्टँडच्या हुकला टांगल्यास त्याचा उत्तर ध्रुव पृथ्वीच्या दक्षिण दक्षिण ध्रुवाच्या दिशेला स्थिरावतो. पर्याय पहिला बरोबर आहे. आ, एका पट्टी चुंबकाचे त्याच्या अशा अशाला लंब रेषेत दोन ठिकाणी कापून सारख्या लांबीचे तुकडे केल्यास पट्टी चुंबक तयार होतात, तर एकूण ध्रुव तयार होतात. पर्याय आहेत दोन, तीन आणि सहा. तर याच्यामध्ये उत्तर बघा, एका पट्टी चुंबकाचे त्याच्या अशाला लंब रेषेत दोन ठिकाणी कापून सारख्या लांबीचे तुकडे केल्यास तीन पट्टी चुंबक तयार होतात, तर एकूण सहा ध्रुव तयार होतात. तर तीन आणि सहा हे दोन पर्याय बरोबर आहेत.
पुढील प्रश्न ई, चुंबकाच्या ध्रुवांमध्ये प्रतिकर्षण असते तर त्याच्या ध्रुवांमध्ये आकर्षण असते. याचं उत्तर आहे चुंबकाच्या सजातीय ध्रुवांमध्ये प्रतिकर्षण असते तर विजातीय ध्रुवांमध्ये आकर्षण असते. प्रश्न ई, चुंबकाच्या सानिध्यात चुंबकीय पदार्थ नेल्यास त्याला प्राप्त होते. उत्तर आहे चुंबकाच्या सानिध्यात चुंबकीय पदार्थ नेल्यास त्याला प्रवर्तित चुंबकत्व प्राप्त होते. प्रश्न उ, एक चुंबक एका धातूच्या तुकड्याला आकर्षून घेतो तर तो तुकडा असला पाहिजे. पर्याय आहेत लोखंडाव्यतिरिक्त इतर कोणताही धातू, चुंबक किंवा लोखंडी तुकडा आणि अचुंबकीय पदार्थ. तर यातला उत्तर मध्ये कुठला आहे बघा बरोबर. एक चुंबक एका धातूच्या तुकड्याला आकर्षून घेतो तर तो तुकडा चुंबक किंवा लोखंडी तुकडा असला पाहिजे. दुसरा पर्याय हा बरोबर आहे. प्रश्न उ, चुंबक दिशेत स्थिर राहतो, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर. तर विद्यार्थ्यांनो उत्तर आहे चुंबक दक्षिण उत्तर दिशेत स्थिर राहतो. चला आता चौथा प्रश्न बघणार आहोत. प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. प्रश्न अ, विद्युत चुंबक कसा तयार करतात? आणि आता बघूया त्याचं उत्तर. विद्युत चुंबक बनवण्यासाठी लोखंडी पदार्थ, तांब्याची तार, एक विद्युत स्रोत इत्यादी गोष्टींची आवश्यकता लागते. सर्वप्रथम तांब्याची तार लोखंडी पदार्थाला गोल गुंडाळली जाते. या तांब्याच्या तारेला विद्युत स्रोत जोडून विद्युत प्रवाह सोडून त्यात त्यातून सोडला जातो. ज्यावेळी विद्युत प्रवाह या तारेतून जातो तेव्हा लोखंडाच्या वस्तूभोवती तात्पुरते चुंबकत्व तयार होते. विद्युत प्रवाह बंद केल्यास चुंबकत्व नष्ट होते. अशा प्रकारे विद्युत चुंबक तयार करतात.
हा प्रश्न जो आहे हा महत्त्वाचा आहे. या ठिकाणी मी इम्पॉर्टंट मार्क करतेय. दोन मार्कसाठी किंवा चार मार्कसाठी हा प्रश्न एक्झामला विचारला जाऊ शकतो. प्रश्न बघा काय आहे. प्रश्न आ, चुंबकाचे गुणधर्म लिहा. तुम्हाला दोन मार्क्ससाठी दोन लिहावे लागतील, चार मार्क्ससाठी विचारला असेल तर चार गुणधर्म लिहावे लागतील. चुंबकाचे गुणधर्म पुढील प्रमाणे आहे. पहिला, चुंबक हा नेहमी दक्षिण उत्तर दिशेस स्थिर राहतो. चुंबकाचे दोन्ही ध्रुव एकमेकांपासून वेगळे करता येत नाहीत. तिसरा गुणधर्म, चुंबकाचे एकाच चुंबकाचे दोन भाग केले तरीही त्यापासून तयार होणाऱ्या चुंबकाला चुंबकाच्या भागाला दोन स्वतंत्र ध्रुव असतात. चौथा, चुंबकाच्या सजातीय ध्रुवांमध्ये प्रतिकर्षण असते. पाचवा गुणधर्म आहे, चुंबकाच्या विजातीय ध्रुवांमध्ये आकर्षण असते. सहावा, चुंबकाच्या सानिध्यात चुंबकीय पदार्थ नेल्यास त्यालाही चुंबकत्व प्राप्त होते. या चुंबकत्वाला प्रवर्तित चुंबक असे म्हणतात. तर हे सहा या ठिकाणी गुणधर्म दिलेले आहेत. तुम्ही हे सगळे कव्हर करायचे आहेत, सगळे लक्षात ठेवायचे आहेत. परीक्षेला जर प्रश्न विचारलाच चार मार्कसाठी तर तुम्ही हे सगळे लिहून आलात तरी चालेल. प्रश्न ई, चुंबकाचे व्यावहारिक उपयोग कोणते? दैनंदिन व्यवहारात वापरले जाणारे विविध प्रकारचे चुंबक कसे तयार केले जातात याविषयी माहिती मिळवा. पृथ्वीचे चुंबकत्व याविषयी माहिती मिळवा. तर व्यावहारिक उपयोग कोणते आहेत हे बघा. उत्तर, पिन होल्डर तसेच कपाटाच्या दाराला चुंबकाचा वापर केलेला असतो. दारावरची घंटा, क्रेन अशा उपकरणांमध्ये चुंबकाचा वापर केला जातो. तिसरा, संगणकाच्या हार्ड डिस्क, ऑडिओ, व्हिडिओ आणि सीडी अशा साहित्यात चुंबकाचा वापर केला जातो. चौथं, मेडिकलमध्ये वैद्यकीय उपचारात एम आर आय सारख्या तंत्रज्ञानात चुंबकीय शक्तीचा वापर केला जातो. त्यानंतर पाचवा, A T M card, credit cards यावर असलेल्या पट्टीमध्ये देखील चुंबकाचा वापर केला जातो.
तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर दिलेले आहे. तर विद्यार्थ्यांनो, हा होता या पाठाचा स्वाध्याय. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, खाली जो बेल आयकॉन दिलेला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे सगळे स्वाध्याय तुम्हाला जेव्हा मी अपलोड करीन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल, ते स्वाध्याय तुम्हाला बघायला मिळतील. Thank you, bye.